अठ्ठावीस जून रोजी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरातील पोलीस दलाच्या वतीनं नागरिकांमध्ये जातीय धार्मिक सलोखा कायम राहावा यासाठी सातपूर पोलीस स्टेशन येथे शहरासह जिल्ह्यातील व राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राबविण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सायंकाळी सहा वाजता सातपूर पोलीस ठाण्यामध्ये शांतता समितीची बैठक प्रभारी पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीचं सूत्रसंचालन तसेच आभार पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी मानले. यावेळी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, फारुख खान पठाण, दीपक मौले, भिवानंद काळे, राजाराम निगाळ, सुनील मौले, गुलाब अन्सारी, निसार खान, हुस्मात खान, सय्यद अली, भुरा जगताप, राम मगर यांच्यासह सातपूर शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रभारी पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी अधिक माहिती दिली.
आज सातपूर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीच्या अनुषंगाने एक मीटिंग बोलवण्यात आली होती. शांतता समिती मीटिंग बोलवण्यात आली होती. आत्ताचं जे काय कम्युनल वातावरण थोडंसं बिघडत चाललेलं आहे, हे मोबाईलवर व्हॉट्सअपवर कुणीतरी काहीतरी पोस्ट टाकून जी शहरातला शांतता व सुव्यवस्था आहे तिला कुठेतरी बाधा आणायचा प्रयत्न होतो आहे. त्याच्यावर पोलीस कारवाई करतायत, प्रत्येक ठिकाणी गुन्हा दाखवून कारवाई होते, पण कुठे जनतेनं उद्रेक करू नये किंवा या ज्या शक्ती आहेत ज्यांना वाटतं की काहीतरी बिघडावं त्यांना कुठे थारा देऊ नये, या अनुषंगानं जनतेमध्ये सामाजिक सलोखा राहावा, शांतता राहावी आणि नाशिकचं जे वातावरण आहे, जे शा धार्मिक एकोप्याचं वातावरण आहे ते असंच अबाधित राहावं यासाठी लोकांमध्ये आणि पोलिसांमध्ये कुठेतरी समन्वय असावा. जी शांतता समिती आहे ही पोलीस आणि जनता यांच्यामधला हा दुवा आहे आणि तो दुवा एक भक्कम ताकदवर राहावा आणि त्यांच्यामध्ये पोलिसांविषयी किंवा पोलिसांच्या कामाविषयी माहिती असावी जी जनतेपर्यंत जावी. जी काय इथे एक येणारा पोलीस अधिकारी हा आपल्या भागामध्ये कुठल्याही प्रकारे शांतता सुव्यवस्थेला बाधा येऊ नये यासाठी जी धडपड करत असतो ती धडपड जनतेपर्यंत जावी या उद्देशानं ही मीटिंग घेतली होती आणि ती अगदी शांततेत पार पडली. सर्व समस्या ऐकून घेण्यात आल्या, त्यांना पोलिसांची भूमिकाही समजावून सांगण्यात आली आणि एक हसत खेळत आणि खेळीमेळीच्या वातावरणात आजची ही मीटिंग पार पडली.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.